मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून छत्रपती संभाजीनगर इथं 3 दिवसांच्या मल्टिमिडिया चित्रप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आणि जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. हैदराबाद मुक्ती संग्राम आणि देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील दुर्मिळ छायाचित्र या प्रदर्शनात पाहता येणार आहेत. मराठवाडा मुक्ती संग्रामात भाग घेतलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची माहितीही या प्रदर्शनात मांडण्यात आली आहे. सर्वांनी या प्रदर्शनाला भेट देऊन स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास जाणून घ्यावा या उद्देशानं केंद्रीय संचार ब्युरो आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. 17 सप्टेंबरपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या विषयावर ज्या ज्या लोकांनी त्या काळामध्ये तो स्वातंत्र्य मिळवण्याकरता ज्यांनी आपल्या जीवनाचं बलिदान दिलं, आहुती दिली, अशा अनेक लोकांचे इकडे त्यांच्याबद्दलची सगळी माहिती आणि ह्याचं अतिशय सुंदर असं एक्झिबिशन इकडे आयोजित केलंय. मला नक्कीच खात्री आहे की येणारे 3 दिवस हे एक्झिबिशन आहे. हे एक्झिबिशन सगळे छत्रपती संभाजीनगरमधले युवक नक्कीच ते बघतील आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये ह्या आपल्या मराठवाडा मुक्ती संग्रामासाठी ज्यांनी ज्यांनी आहुती दिली त्यांच्याबद्दल आदर घेऊन पुढे काम करतील.